नमस्ते, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. तर आज आपण आलो आहोत ताम्हणवाडी. तर आपण आज ज्या उद्योजकांना भेटणार आहोत त्यांचा एक छोटासा व्यवसाय आहे पोल्ट्री फार्म म्हणून, जो की वात्सल्य पोल्ट्री फार्म या नावाने आहे. कोणताही व्यवसाय एक छोटा किंवा मोठा नसतो, हे दाखवून दिलं आहे आजच्या उद्योजकांनी. तर आपण चला त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्ते ताई. ताई, तुमचं नाव काय?
प्रमिला अमित ताम्हाणे.
ताई, तुमचं?
श्वेता अभिजित ताम्हाणे.
ताई, हा व्यवसाय आपण कुठे करत आहात?
ताम्हणवाडी गावामध्ये.
किती वर्ष झाला हा करताय तुम्ही?
5-6 वर्ष झालं आम्ही हा व्यवसाय करतो.
5-6 वर्ष. या व्यवसायाबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्याल का?
हो, देते ना. हा व्यवसाय खूप छान आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे आमच्या गावाला आठमाळी शेती असते. पाण्याची खूप म्हणजे नाही का जास्त प्रमाणात पाणी नसते या गावामध्ये. मग हा व्यवसाय पाण्याच्या हिशोबाने व्यवस्थित चालतो. शेती काही वर्षभर करता येत नाही आम्हाला. मग पोल्ट्री हा व्यवसाय आम्हाला व्यवस्थितपणे पार पाडता येतो. थोड्या पाण्यामध्ये एकदम व्यवस्थित व्यवसाय केला जातो. तर आमची पोल्ट्री 200 स्क्वेअर फुटाची आहे. 4,500 पक्षी आहेत. ते 45 दिवसामध्ये एक लॉट येतो, म्हणजे 45 दिवसामध्ये तो विक्रीसाठी तयार होतो.
ताई, या व्यवसायामधून तुम्हाला आजपर्यंत काय काय अनुभव आले?
व्यवसाय खूप छान आहे हा. म्हणजे कुठे लोकांच्या तिथे जायला नको. म्हणजे माझं शिक्षण BCA झालेलं आहे. मी स्वतः जॉब करायचे, पण नंतर वाटायला लागलं की बाहेर जाऊन जॉब काम करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय केलेला छान आहे. मग मला 15-20 हजार पेमेंट होतं, पण इथं हा व्यवसाय करायला लागला तर आम्ही 2 महिन्यामध्ये 1 ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न काढतो.
आज जो पुरस्कार भेटत आहे महाराष्ट्राची भूमीकडून, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
भेटल्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. महाराष्ट्र भूमी आभार व्यक्त करते आणि हा व्यवसाय भरपूर लोकांनी करावा. हा व्यवसाय खूप छान आहे आणि महिलांसाठी हा व्यवसाय खूप छान आहे.
कॅमेरामॅन आदित्यसह सोनाली डेंबळकर.